हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बघा आहे गणेश चतुर्थी. तर आमच्या घरी गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे. आमच्या घरी हे गणपती बाप्पा आलेले आहेत. दरवर्षी असते गणपतीची स्थापना आणि या वर्षात थोडंसं वेगळं म्हणजे काय, तर यावेळी आम्हीच फक्त आहोत. आमची फ फुल फॅमिली आहे. एव्हरी टाईम सगळे असतात, पण यावेळेस अर्धी लोकं कमी आहेत. सो ठीक आहे, तरीही करतायत, कारण शेवटी कसं जे आपल्याला स्थापना करायची असते गणपती बाप्पांची, आरती पूजा वगैरे करावीच लागते. आता कोणी येऊ न येऊ त्याला तर काय फरक पडत नाही. हां, आता मिस्टरांचं तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. सो ते आता शिड्या चढू शकत नाही, चढणं उतरणं अवघड असतं, म्हणून त्यांना काही येणं जमलं नाही. सो आम्ही आणि माझ्या मुली तर खूप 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 जास्त एक्सायटेड होते, कारण ते जसा जून महिना सुरू होतो, श्रावण महिना सुरू होतो, तसेच गणपती बाप्पा येणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या मुलींच्याही डोक्यात असतात की हां, बाप्पा येणार आहेत. सो खूप एक्साइटमेंट असते. आणि लगोलगच काल मुलांची लगेच सुट्टी लागली आणि यावेळेस तर खूप जास्त मज्जा करून दहा दिवस सुट्ट्या मुलांना शाळेच्या मिळालेल्या आहेत. तर खूपच मज्जा आहे का तर पाच दिवस गणपती बाप्पा आहेत घरी, पाच दिवसानंतर अभ्यासही होईल. सो अशा पद्धतीने मग आम्ही सकाळी थोडंसं लेट आलो, कारण मिस्टर घरी, कारण त्यांचंही सगळ्या गोष्टी बघायला लागतात. सो ते साहेब जरा उशिरा उठतात. तर ठीक आहे, त्यांचं सगळं झाल्यानंतर आम्ही घरी आलो. तोवर आईने सगळं ओके करून ठेवलेलंच होतं. आणि आई आई आमच्या म्हणजे सासूबाई जे खूप छान पद्धतीने गणपती सगळं अरेंज करतात आणि त्या एकट्याच सगळं करतात. या पूजा स्थापना वगैरे सामान वगैरे सगळं सगळं त्या एकट्याच करतात आणि त्यांना सगळ्या गोष्टी व्यवस्थित माहिती आहेत. सो त्यांनी सगळं अरेंज केलेलं होतं आणि ऑलरेडी सगळं त्यांनी जेवणही बनवून ठेवलेलं होतं. आम्हाला काही जास्त ताप नाही झाला. फक्त एक मोदक जस्ट आईने आई मोदकही करत बसल्या होत्या. तर मी जाऊन थोडं मला वाटतं दोन तीनच मोदकला हातभार लावला असेल. आईने सगळं केलेलं होतं आणि हे सगळं सगळं पूजेचं बघा सगळं सामान काढलेलं होतं, कारण स्थापना करायची होती. सो भाऊजीही उठले, त्यांचीही एक छोटी मुलगी आहे, तीही खूप त्रास देते, लहान आहे कारण की ती चार महिन्याची असल्यामुळे तिलाही बघावं लागतं, त्यामुळे त्यांनाही उशीर झाला. तरी चालू होतं सगळं, ठीक आहे. दुपारपर्यंत स्थापना होते. तर अशा पद्धतीने सगळ्यांना त्यांचा फ्रेंडही आला होता भाऊजींचा, सो त्यांनीही थोडीफार आम्हाला मदत केली. आणि अशा पद्धतीने आई, भाऊजी आणि ते फ्रेंड त्यांनी तिघांनी मिळून सगळं अरेंज केलं. व्यवस्थित गणपती बाप्पांची स्थापना केली. आणि इकडे बघा आमचे गणपती बाप्पा रेडी झालेले आहेत सहा दिवसांसाठी. आणि इकडे भाऊजींचं सगळं विधी वगैरे सुरू आहे, त्याला थोडा वेळ लागतो. तोपर्यंत आमच्या इकडे बच्चे कंपनीला भूक लागली होती. सो म्हटलं मग आई म्हणाल्या जावा तुम्ही दोघी पुऱ्या करून घ्या, कारण जाऊ आणि मी दोघे उभ्या राहिलो पुऱ्या करायला.
पप्पा घरात एकटेच आहेत, मम्मीला जायचंय लगेच.
आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी करता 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 इकडच्याही आम्ही हळूहळू लक्ष देत होतो की काय चाललंय काय चाललंय, कारण एक कुतूहलता असते पहिल्या दिवशी की कसं कसं काय काय करतात. आपण त्या गोष्टीमध्ये असं सहभाग घेत नाही, त्यामुळे आपल्याला पटकन समजत नाही, पण जो सहभागी असतो त्याला खूप छान पद्धतीने सगळं कळतं. आपण फक्त लांबून बघायचं, पण आईने खूप छान पद्धतीने बघा आठ दिवस अगोदरच, आठ ते पंधरा दिवस अगोदरच आईची सगळी तयारी चालू होती.
कारण आपल्यालाच नाही, पूर्ण Maharashtra भर सगळ्यांना खूप उत्सुकता असते की कसं करायचं, काय करायचं, डेकोरेशन कसं करायचं, अजून वेगळं काय करता येईल, ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात असतात. सो छान पद्धतीने बघा, तुम्ही बघूच शकता. तरी ठीक आहे, कारण प्रत आता कसं आहे की जॉबला वगैरे हे जावं लागतं, त्यामुळे घरी जास्त थांबता येत नाही आणि ही लहान मुलगी असल्यामुळे तर अजिबातच कोणाला वेळ नसतो. तर जसा वेळ मिळेल तसा आपण सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतो. पण कसं गणपती बाप्पा हे सगळं काही सामावून घेतात आपलं. जरी काही गोष्टी बारीक सारीक आपल्याकडून राहिल्या गेलेल्या असतील तरी तेही बाप्पा आपले माफ करतात आणि फक्त आपल्याला सगळं काही सामावून घेतात. आणि इकडे बघा माझं चालू होतं तेव्हा माझी छोटी लुडबुड लुडबुड तिचीही चालू होती की मम्मी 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 भूक लागले, तर तीही गेली, तिला दिलं खायला. आणि इथे आमचं फक्त पुऱ्या, कारण सगळं काही काम नव्हतं आम्हाला एवढं, फक्त पुऱ्याचं काम होतं, आम्ही तेवढं ओके करून घेतलं. आणि ही माझी जाऊबाई. सो बघा एक्साइटमेंट आहे तुमच्याही घरी लगबग सुरू असेल, एक्साइटमेंट असेल, तुमच्याही घरी खूप काम असेल, पण ठीक आहे, त्यातही आनंद असतो, उत्साह असतो.
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्.
बाप्पांची आरती झाली. आता बाप्पांना आपलं नैवेद्य दाखवल्यानंतर विषय आला तर आपल्या पोटोबाजाचो आम्ही सगळे जेवून घेत आहोत. बघा मस्तपैकी मोदक, भाजी, डाळ, भात सगळं पंचपक्वान रेडी आहे, पुरी भाजी, अळूची वडी वगैरे. सो सगळे एक्सायटेड आहे, तर तुम्हीही जेवून घ्या आणि तुम्हीही मनसोक्त आनंद घ्या. आणि हे बघा आमची छोटीशी बेबी. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा. Bye bye.